परीक्षेमध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. एका जंगलात बाभळीची 15%, सागाची 45%, पळसाची 20% व उरलेली जांभळाची झाडे आहेत. तर जर जंगलात 5000 झाडे असतील तर जांभळाची झाडे किती असतील, असा हा प्रश्न इयत्ता पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये सन 2018 साली विचारलेला होता. बघा, मी तुम्हाला नेहमी सांगतोय की आपण एखादं गणित ज्यावेळी सोडवतो त्यावेळी त्याला कागदावरती घेणं फार गरजेचं आहे. आणि आता आपण हे गणित कागदावरती घेणार आहे. कशा पद्धतीने घेणार आहे ते आपण बघूया. बघा, एक चित्र काढायचं ते जंगलाचं. हे जंगल आहे. या जंगलामध्ये बाभळीची 15% झाडे आहेत, 15% बाभूळ, ठीक आहे. सागाची 45% झाडं आहेत, साग 45%, पळसाची 20% झाडे या ठिकाणी दिलेली आहेत, पळस 20% आणि उरलेली झाडे जांभळाची आहेत, जांभूळ. आपल्याला इथं जांभळाची किती झाडं लावलेली आहेत ती सांगितलेलं नाही, पण संपूर्ण जंगलामध्ये 5000 झाडे लावलेली आहेत. 5000 झाडे या ठिकाणी लावलेली आहेत. एकूण या जंगलामध्ये आपल्याला बघा 100% झाडं लावलेली आहेत. त्यापैकी 15% बाभळीची, 45% सागाची आणि 20% जांभळा पळसाची झाडं लावलेली आपल्याला पाहायला मिळतात. ही जी ही दिलेली टक्केवारी आहे, ह्या सगळ्या टक्केवारीची बेरीज करायची. बघा, जंगलामध्ये 100% झाडं लावलेली असतात, 100% झाडं लावलेली आहेत. त्यामध्ये बघा 15, 45 आणि 20 यांची आपण जर बेरीज केली तर 15 आणि 45 होतात 60, 60 आणि 20 80% झाडं या ठिकाणी लावलेली. म्हणजे 80% जी झाडं लावली आहेत त्यांची आपल्याला इथे टक्केवारी मिळते. म्हणजेच आपल्याला यांची जर वजाबाकी आपण केली तर 20% उत्तर येतं आणि हे 20% म्हणजे इथे ही जांभळाची झाडं आहेत. 20% झाडं ही जांभळाची. आपल्याला काय विचारलंय? जांभळाची झाडे किती असा प्रश्न विचारलेला आहे. बघा, सर्वसामान्यपणे विद्यार्थी काय करतात, पहिल्यांदा 15% काढतात, मग 45% काढतात, मग 20% काढतात, मग त्याची बेरीज करतात आणि मग ते 5000तून वजा करतात. म्हणजे मित्रांनो, आपल्याला किती क्रिया कराव्या लागतात? 4 क्रिया कराव्या लागतात. 15% काढणे, 45% काढणे, 20% काढणे, त्याची बेरीज करणे आणि परत पाचवी क्रिया आपल्याला 5,000मधून ते वजा करणे अशी क्रिया करायला आपल्याला फार वेळ लागतो आणि मग आपल्याकडे असणारा 1.5 मिनिटाचा वेळ सुद्धा याला पुरत नाही. आणि म्हणून मग गणित जितकं अवघड असतंय, जितकं मोठं असतं, तितकं ते सोपं असतं. इतकं ही गोष्ट आणखी एक लक्षात ठेवा. इथं 20% झाडं जांभळाची लावलेली लक्षात येतात, म्हणून आपल्याला फक्त 20%च काढायचं आहे. 5,000 एकूण झाडे गुणिले त्याचे 20% म्हणजेच 20 छेद 100. बघा, शून्य शून्याला शून्य गेला, या शून्याला हे शून्य गेलं. 500 गुणिले 2 म्हणजेच 1000 झाडे जांभळाची लावलेली आहेत आणि पर्याय क्रमांक 3 याचं अचूक उत्तर आहे. अशा पद्धतीने जर आपण उदाहरणं सोडवली तर आपलं गणित अतिशय परफेक्ट आणि अचूकपणे आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचता येईल. धन्यवाद.